बघा मित्रांनो, आपली महावितरणची जी एक्झाम होती, जी नोटिफिकेशन होतं ते कॅन्सल झालेलं होतं, कारण SEBCचा मुद्दा राहिलेला होता. आणि आता SEBCच्या जागा वाढून हे नवीन शुद्धीपत्रक तयार करण्यात आलं आणि या नवीन शुद्धीपत्रकानुसार बघा जागा दिलेल्या आहे. याच्यामध्ये काय केलं की काही प्रमाणात जागा वाढल्या आहे. इमावाच्या पहिले जागा 895 होत्या, आता 898 करण्यात आला आहे. त्यानंतर सा व शय मागासवर्ग 510 हे जे आहे ही आहे EBCची जागा. तर या पद्धतीने हे नवीन शुद्धीपत्रक तयार करण्यात आलं आहे. आता लगेच काही दिवसातच यांची प्लॅनिंग करून, मॅनेजमेंट करून ह्या आपली एक्झाम जी आहे ती लगेच काही दिवसात घेण्यात येणार आहे. त्याच्यामुळे तयारीला लागा मित्रांनो, लगेच काही दिवसात एक्झाम होणार आहे. नवीन नोटिफिकेशन जे आहे महावितरणचं आलं आहे आणि आपली जी आता महापारेषण राहिलेली आहे तर महापारेषणचेही काही दिवसात लगेच ते शुद्धीपत्रक तयार करून शुद्धीपत्रक आपल्याला पाठवतील.